हॅलो नमस्कार मंडळी, मी मेघा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण रवा आणि पोह्यापासून मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, जे जे मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही करू शकता. तर मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे, तो एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचा. मी इथं एक कप पोहे घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. त्याच्यामध्ये एक वाटी दही, दही नसेल तर तुम्ही इथं पाण्याचाही वापर केला तर चालू शकतं, पण दही असेल तर तुम्ही दहीचा वापर करा. त्यानंतर आपण इथं एक वाटी पाणी घालायचं आहे. हे पोह्यामध्ये थोडंसं मुरलं की मग आपण याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघा, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि असे रवाळ असं टेक्स्चर येतं ह्याला, एकदम पूर्ण पिठासारखं होत नाही, तर हे रवाळ असं याचं टेक्स्चर बनतं. मिश्रण आपण आता रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथं दहीऐवजी तुम्ही ताक जरी वापरलं तरी चालू शकतं किंवा नाही वापरलं तरी चालू शकतं. तर हे दोन्ही आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर रवा आपला लहान असो किंवा मोठा, तो बारीक नाही केला तरी चालतो. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर म्हणजे एकदम असं घट्ट दिसतंय, पण आपण आता ह्याला काय करणार आहोत, एक थोडा वेळ रेस्टसाठी ठेवणार आहोत. म्हणजे आपला रवा जो आहे तो ह्यातलं जे पण पाणी आहे ते ॲब्झॉर्ब करून घेईल. मग त्याच्यानंतर आपण कन्सिस्टन्सी ह्याची चेक करायची आहे. तर ह्याच्यासाठी लागणारं एक आपण चटणी बनवूयात. त्याच्यासाठी मी इथं थोडंसं जिरं, एक पाऊण चमचा जिरं, पाऊण चमचा धने, थोडीशी सात आठ कढीपत्त्याची पानं, थोडंसं खोबरं आणि आपली फुटाणे डाळ घेतलेली आहे. तर हे आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं डाळीला हलकासा लालसर कर कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे आपलं भाजून झालेलं आहे, थोडंसं थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर हे आपल्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये एखादी मिरची घालायची. तर ही मिरची तिखट नाही आहे, त्यामुळे मी एक मिरची टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. त्यानंतर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं छान असं मिक्सर बारीक झालेलं आहे. थोडंसं पाणी घालून मी बारीक करून घेतलेलं आहे. तर कन्सिस्टन्सी याची तुम्ही तुमच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर बघू शकता इथं मी एक पंधरा ते वीस मिनिट हे बॅटर ठेवलं होतं आणि रव्याने आपलं सगळं पाणी पिऊन घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. एक पाऊण कप पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं पाणी जास्त ॲड करायचं नाही.
थोडं थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आपल्याला इतपतच हे पातळ हवं आहे, फार जास्त पातळ करायचं नाही आहे. त्याच्यानंतर इथं अर्धा चमचा ओवा आणि एक अर्धा पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा आणि थोडीशी शिमला मिर्च एकदम बारीक चिरून घेऊन घातलेली आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता. त्याच्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. तर भाज्या तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि कोणती दुसरी गाजर वगैरे बीट असेल तर तेही तुम्ही इथं वापरू शकता. त्यानंतर हे आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काय होतं, भाज्यांनाही थोडंसं पाणी सुटतं म्हणजे आपल्या कांद्याला वगैरे, त्यामुळं पहिला जास्त पाणी घालू नका. तर इथं कन्सिस्टन्सी तुमची बघू शकता, एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे. त्यानंतर एक पाऊण चमचा आपण याच्यामध्ये सोडा घालणार आहोत आणि त्याच्यावर ॲक्टिव्ह करण्यासाठी एक चमचाभर पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोड्याऐवजी तुम्ही इथं इनो वापरला तरी चालू शकतं, पण थोडंसंच वापरायचं आहे आपल्याला, खूप जास्त प्रमाणात वापरायचं नाही. त्यानंतर मी इथं एक appe पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि थोडंसं गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण बॅटर घालून घ्यायचं आहे. पोहे वापरल्यामुळे आपण ह्याच्या आप्प्यांना एकदम सॉफ्टनेस येतो आणि रव्यामुळे ते छान असे कुरकुरीत होतात वरून. आणि लहान मुलांना टिफिनमध्ये किंवा मधल्या वेळेत कधी खायचं असेल तर अशा गोष्टी आपण त्यांना झटपट बनवून देऊ शकतो. आणि ही रेसिपी अगदी कमी वेळात बनवून तयार होते. फक्त पाच मिनिट आपल्याला हे झाकून ह्याला आपण होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपले छान असे appe छान असे फुललेले आहेत. तर हे आपल्याला आता पलटी करून घ्यायचे आहेत. छान वरून खरपूस असं भाजून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं वरून कुरकुरीतपणा येतो त्याला आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे आपले appe तयार होतात. तर हे आपल्याला व्यवस्थित पलटवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडनेही आपण याला दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनी सर्व आपले appe काढून घ्यायचे. हे appe आता खाण्यासाठी तयार आहेत. रव्याचे आणि पोह्याचे असे appe तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप सॉफ्ट आणि छान क्रंची होतात आणि लहान मुलांनाही नक्की आवडतात. खूप वेळपर्यंत सॉफ्ट राहतात, त्यामुळे टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने मी दोन्ही बॅच काढून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता आपले appe छान असे सुंदर तयार आहेत आणि ते तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत मुलांना सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली comment करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्याच्यामुळे नवीन रेसिपी मी शेअर केली की पहिला ती तुमच्यापर्यंत येऊन पोचेल.